आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मोहोळ मतदारसंघात हालचाली तीव्र झाल्या आहेत काल खरसोळी मा या गावात राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून अठ्ठेचाळीस लाख रुपयांच्या विकासकामाचे भूमिपूजन करण्यात आले यावेळेस पाऊस सुरू असतानाही नागरिकांनी मोठी गर्दी केली होती नागरिकांना संबोधित करत असताना राजाभाऊ खरे म्हणाले की मी विकास कामासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो फक्त आगामी विधानसभेला तुम्ही साथ द्या मग विकास काय असतो हे मोहोळच्या जनतेला कळेल असे आवाहन त्यांनी केले गेली पंधरा वर्ष आपण मोहोळचा आमदार निवडून देतोय काय सांगतोय की सत्तावीसशे कोटी रुपयाचा निधी आणला अरे सत्तावीसशे कोटी म्हणजे कशाला म्हणतात मग गेला कुठं निधी अनगरचे रस्ते कॉन्क्रीट करेन झाले डांगरी झाले शेताच्या पानापर्यंत रस्ते डांगरी करेन झाले आणि आज काय परिस्थिती आहे खरसुरीची दुष्काळ पडला आपण पाहत होता मोहोळला दुष्काळ पडल्यानंतर पंधरा पंधरा दिवस मोहोळच्या जनतेला प्यान पाणी मिळत नव्हतं पन्नास लाख रुपयाच्या गावाच्या विकासाच्या दृष्टीनं अत्यंत जे तातडीचे रस्ते होते त्या रस्त्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी मी उपलब्ध करून दिला आज त्या विकास निधीच्या कामाचा का नारळ माझ्या शुभ हस्ते फोडण्यात आला कार्यक्रमाला उपस्थित छगन पवार संजय पवार शरद पवार नागेश व्हाण ज्योति काळे अशोक भोसले पाटील शंकर पवार ग्रामपंचायत सदस्य लाडसाहेब अंकुशराव पवार माझ्याबरोबर आलेले नेपतगावचे पांडुरंग बरकाळे गोपाळपूरचे सरपंच अरुण बनसोडे फुळुजवाडीचे सरपंच नानासाहेब फलकुस शिवसेनेचे आमचे तालुका प्रमुख माझे मित्र चव्हाण आमच्या सोसायटीचे चेअरमॅन अज्ञे उपस्थित ग्रामस्थ आणि जमलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि भावांनो पाऊस येतोय आणि या पावसामध्ये आज या पन्नास लाख रुपयाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला माझी एक विनंती आहे की आयोजकांनी हे रस्ते निवडणुकीला मी मतदान मागण्याच्या अगोदर हे पन्नास लाखाचे रस्ते पूर्ण करा आणि आपल्या फरफळी गावातल्या लोकांना एकदा करू द्या की दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस पंढरपूरची सतरा गावं ती मोहोळ मतदारसंघाला जोडण्यात आली पंढरपूरची बेचाळीस गावं माळा मतदारसंघाला जोडण्यात आली या मतदारसंघावरती गेटकेन उमेदवार लादला गेला स्वतःची निजाम पाटीलची शापूट ठेवण्यासाठी कधी मुंबईवर ना कधी इंदापूरवर ना गेटकेन उमेदवार आणायचा आणि या मतदारसंघातून निवडून त्याला जायचं आणि मग त्यांनी तिकडे अनगर पट्ट्यामध्ये सर्व रस्ते खडीकरण डांबरीकरण दवाखान्यात तिकडे तहसील कार्यालय मोहोळची तिकडे हलवण्यात आली निबंधक कार्यालय मोहोळ हलवण्यात आलं हॉस्पिटल मोहोळ अनगरला हलवण्यात आलं आणि मग तुम्ही जर पाहिलं तर दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस पंधरा वर्षाच्या या राजवटीमध्ये खरसोळी भागामध्ये नव्हे तर पंढरपूरच्या सतरा गावाची काय परिस्थिती आहे अत्यंत भीषण अशी परिस्थिती आहे रस्ते व्यवस्थित नाहीत इथल्या माणसाचं सर्वसामान्य शेतकऱ्यांना गाव शेतामधून ते जाण्याचे शेती बांध रस्ते नाहीत डांबरीकरणाचे रस्ते नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये गेली पंधरा वर्ष आपण मोहोळचा आमदार निवडून देतोय आणि म्हणून या सतरा गावाच्या या जनतेला माझी कळकळीची विनंती आहे आज मोहळ मध्ये काय परिस्थिती चालली आपण पाहताय देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली मोहोळ्या तहसील कचेरीवर एक महिला वगिनी उज्वला तिथे उपोषणाला बसली होती आणि दुसरीकडे मोहळ मधलं तहसील कार्यालय अनगरला हलवलं म्हणून सात युवक सात शिवसैनिक हे तिथं अमरन उपोषणाला बसले होते हे चिन्ह आहे किती देशाच्या या या देशा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्ही झेंडाला वंदन करतो अशा पंधरा ऑगस्टला कसीर, उपोषणाला बसती तिची मागणी काय तिची अनगरची पाटलाची सून आहे तिची अठ्ठावीस एकर जमीन आहे तिला एकूणचा एक मुलगा आहे त्यांचे सासरे पोलीस पाटील होते त्यांची मिस्टर पोलीस पाटील होते सासरे वारले मिस्टर वारले आणि बिचारी झाली आणि त्या विधवा महिन्याला नजर गेली आणि तिला बळी न होता जातीवंत पाटलाची ती माझी ताई असल्या कारणानं तिला माझ्या स्वतःच्या पोटच्या पोरासहित अनगर सोडलं वाडा सोडला अठ्ठावीस एकर जमीन सोडली आणि बिचारी पुण्यामध्ये एखाद्या दुकानामध्ये दहा हजार रुपयांना काम करायला लागली ते सर्व ती उपोषणाला बसली त्यावेळेला तिला भेटायला सर्व पक्षाचे नेते गेले तिची मागणी काय होती आणि रातोरात गाव सोडण्याचे आदेश देण्यात आले ते कोणचे निजामी बदल के आणि दुसरी गण मोहे साठ हजार लोकसंख्येचं शहर नरगेड गेट पेमोर पेड़ पाटपूर गट आणि आष्टी गट बेचाळीस गाव महादशीवंत काढून आमदारला म्हणण्याच महापाप इथलं विद्यमान आमदारानं केलं हाय आमदार शरद पवार साहेबांच्या मुलीला पाडण्यासाठी इंदापूरला कल्लीपोळ्यामध्ये पैसे वाटत होता आणि तो आमदार पंधरा दिवसापूर्वी पवार साहेबांच्या घिकिच्या गाडीमध्ये बसून ताई मला तुटानी दे म्हणून विलंब करत होता किती ही अशी जी परिस्थिती आहे या परिस्थितीचा खरसोळीकरांनी विचार केला पाहिजे पंढरपूरच्या सतरा गावाची नक्कीच जबाबदारी आहे ही दादागिरी ही ताणाच्याही आज चाळीस गाव रस्त्यावरती उतरलेली आहे रोज मोहळ आंदोलन चालू आहे आणि पंढरपूरच्या जनतेनं पंढरपूर शहरानं पंढरपूर तालुक्यानं या तालुक्यामध्ये भरपूर दादा जन्माला आले तुम्ही साधू संतांची भूमी वारकऱ्यांची भूमी आहे त्या महाराष्ट्राची अध्यात्मिक राजधानी आहे आणि मग पंढरपूरच्या सतरा गावाची नैतिक जबाबदारी आहे की मुळमध्ये जे अराजक चालले हे अराजक आपल्याला थांबावं लागत सतरा गावातलं मतदान नव्वद ते पंच्याण्णव हजार आहे आणि मग बारा वाड्या आणि तेरा वयानगरच्या नावावरती हा पाटील गेली पंधरा वर्ष गोळ घालतोय आया बहिणी सुरक्षित नाहीत सरकारी कार्यालय सुरक्षित नाहीत कित्येक लोकांचे खून खराब झाले आणि उघड्या डोळ्याने आपण आज पाहतोय काल मी घमसोली लावतो सरकोली लावतो आई भवानी मातेच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा होता आणि अत्यंत ग्रेट कार्यक्रम झाला सरकोली करा कार्यक्रमाला उपस्थित होते मी तिथे सुद्धा हे आव्हान केलं मग लोकप्रतिनिधी काय सांगतोय की सत्तावीसशे कोटी रुपयाचा निधी आणला अरे सत्तावीसशे कोटी म्हणजे कशाला म्हणतात मग गेला कुठे निधी विलासराव मी आता रस्त्याला येत असताना रस्ते पाहत होतो आता मी ज्या वेळेला नारळ फोडले ते नारळ फोडताना ते रस्ते मी पाहत होतो मग सत्तावीसशे कोटी कुठे गेले आंब्यात गेलं तर ती परिस्थिती शाळेत गेलं तर ती परिस्थिती गेलं तर ती परिस्थिती सगळ्या दुर्दैव असंबी चिंचोणी असल नस देशाला स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष झाले तिथं रस्ता नावाची चीज नाही मग पंधरा वर्ष झालं आपण यांचा आमदार निवडून देतो आणि यांनी यांची निगामी के टिकवण्यासाठी आपल्या सतरा गावाला भेटी धरण्याचं के काम केलं आज आता मोह पेटलेला आहे आणि मग आपल्याला एक विनंती करतो खरचोळी करायला मी विनंती करण्यासाठी आलो पंढरपूरचं राजकीय चित्र आपण जर पाहिलं तर या सतरा गावाच मतदान हे मोह मतदारसंघाला आहे गटातडाचं राजकारण बाजूला ठेवा घटातडाचं राजकारण बाजूला ठेवा पंढरपूरला आमदार ओरला नाही परंतु या सतरा गावाची नैतिक जबाबदारी आहे की जसे अनगर रस्ते कॉक्रिटी करण झाले डांबरी करंट झाले शेताच्या पानापर्यंत रस्ते डांबरीकरण झाले आणि आज काय परिस्थिती आहे कडसोडीची मी जाण्यात फिरत होतो ज्या मशानभूमीला मी नारळ फोडला माणसाच्या आयुष्याचा शेवट हा भूमीवर होतो त्या मशानभूमीला जाणारा रस्ता सुद्धा बरोबर नाही छगनरावच्या रस्त्यावर आपण अठरा लाख रुपये दिले पण माझी विनंती आहे आपल्याला कडसोडीकरांना एक साधा विचार करा की आपल्या सतरा गावाच्या मथावरती येणाऱ्या काळामध्ये मोहोळचा आमदार ठरणार आहे आज माझ्याला आमदार नाही आपला चांगोड्याला आमदार नाही आपला पंढरपूरचे बावीस गाव आणि शहर आहे मंडळ्याचा आमदार आहे आणि आपल्या सतरा गाव मोहोळ्याला जोडलं इथं कधी मुंबईचा आमदार आहे कधी इंदापूरचा आमदार आहे मग किती दिवस आपण सहन करणार आहात कोणत्याही पदावर नसताना छगन प्रयोग या महो तालुक्यामधल्या पंढरपूर तालुक्यातल्या आणि उत्तर सोलापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकड भांडण करून पन्नास कोटी रुपयाचा निधी शेतकऱ्यांच्या रस्त्यासाठी आणला आणि अशा गावांना नि तो निधी आणला की गेल्या पंधरा वर्षामध्ये ज्यांच्या व्यवस्थेला बळी पडणारी गावं ज्यांना मताचं लीड मिळालं नाही म्हणून त्या गावाला निधी द्यायची नाही अशी गावं मी निवडली मग गाव असल वरकुंड असेल औली असेल बेगमपूर असेल आमच्या चिंचोली असेल पुळजवाडे असेल पुळजवाड्याचे सरपंच इथं बसलेले त्यांना विचारा किती रस्ते सुख दिले देशाला स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष झाली आम्ही अमृत महोत्सव साजरा करतोय शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा कोणीच सुखी नाही परंतु शेतकऱ्याला रस्ता द्यायचा नाही शेतकऱ्याला पाणी द्यायचं नाही तो आपल्या वाड्यावर आला पाहिजे तो आपल्या कारखान्यावर आला पाहिजे अशा पद्धतीची तानाशाही अशा पद्धतीची बेबनशाही दादागिरी आज या मोहोळच्या माध्यमातून आपल्या माती मारली जाते म्हणून मी पंढरपूरच्या सत्र गावाला विशेष करून खरसोडेकरांना हात जोडून विनंती करतो की प्रत्येक शेतकऱ्याला मागत गेला रस्ता ज्या वेळेला मोहोळ दुष्काळ पडला आपण पाहत होता की मोहोळला दुष्काळ पडल्यानंतर ना पंधरा पंधरा दिवस मोहोळच्या जनतेला प्यायला पाणी मिळत नव्हतं अरे तुमच्या घरात चाळीस वर्षांची सत्ता तुमचे वडील आमदार तुम्ही स्वतः आमदार आणि नाव नंतर ना तुम्ही तीन गेटके उमेदवार आमच्या मदी मारले तरी पंधरा पंधरा दिवस मोहोळ शहराला पाणी मिळत नाही कसली परिस्थिती आहे आणि दुसरीकडे विदारक चित्र की युवतीच्या तलावावर छगनराव चार चार मोटरी लावून अनगरला पाटील पाणी आणतोय एकीकडे अनगरला पाणी मोहोळच्या जनतेला पाणी नाही परंतु हा पंढरपुटा पट्ट्या मोहो मतदारसंघामध्ये पंधरा टँकर दिले चोवीस चोवीस हजार लिटरचे पंधरा टँकरनं मोहोळ जनतेला सत्तर दिवस आहे दुष्काळात पाणी फाजण्याचं काम मी केलं आणि मला खात्री आहे मुळेची मायबाप होती की युतीच्या तलावातलं पाणी अणगरला जात आणि पंढरपुरात जन्मलेला राजू खरे नावाचा एक कार्यकर्ता पंधरा टँकरला आम्हाला पाणी पोचतोय मला, मला पूर्ण त्यांच्यावरती विश्वास आहे की ज्यांनी या सत्तर दिवसामध्ये पंधरा दिवसाला भेटणाऱ्या माणसाला मी दोन टाइम सकाळ संध्याकाळ दहा टँकर पाठवला आणि पाण्याची व्यवस्था केली जनता निश्चितपणाने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला यांना पाणी पाहिल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून सतरा गावाची नैतिक जबाबदारी आहे तिथलं रजिस्टर ऑफिस नेण्यात आलं तिथलं तशी कचेरी नेण्यात आली मोहोळ हॉस्पिटल नेण्यात आलं तेव्हा मोहची जनता इतकी उद्रेक झालेली की वाट पाती दोन हजार चोवीसच्या विधानसभेची आणि ज्या वेळेला मतदान होईल तो आपला मोह एका दिशेला गेलेला असेल आष्टी घट एका दिशेला गेलेला असेल नारकेल गट एका दिशेला गेलेला असेल पिनूर पाटपूर गट एका दिशेला गेलेला असेल आणि म्हणून माझी विनंती तुम्हाला कळकळीची करतो की कोणत्याही पदावर नसताना पन्नास लाख रुपये मी खचोडीदारांना दिले परंतु या सतरा गावाच्या सुधारेवरती मी मोहोळ विधानसभेची निवडणूक लढतोय मला मागे फक्त येऊ देऊ नका कारण सतरा गावाची जबाबदारी आहे की राजू करे, करे हा पंढरपूरचा सुपुत्र आहे पंढरपूर तालुक्याचा सुपुत्र आहे तो मोहोळ मधून विधानसभेची निवडणूक लढतोय आणि मग तटातडाच्या राजकारणाला बांधव ठेवून एवढं चांगलं काम करणारा पोरगा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवल्याची सगळ्यात मोठी जबाबदारी या सतरा नावाची त्याच्या परी करतो मागत त्याला रस्ता मागत त्याला पाणी शिक्षण संस्थेला मदत ज्या शिक्षण संस्था या आमदारकर पाटलांच्या बळी पडल्या अशा कित्येक संस्थेला मी पंचवीस लाख दहा लोक दार, लाख पंधरा लाख रुपयाची मदत केली आणि शाळे शाळा चांगला दुरुस्त करा कारण कर तिथं भोजन समाजाची पोरं शिकत गोर गरिबांची पोरव शिकत अशा पद्धतीचा अमुक बदल आपण या मोहमत्या सगळ्यात केला शिक्षण असेल आरोग्य असेल कोण आजारी पदल त्या आजारी माणसाला आपण मदत करण्याची भूमिका ठेवली माझ्याकडे साखर कारखाना नाही माझ्याकडं सुनगिरणी नाही माझ्याकड बँक नाही परंतु काम करणारा कार्यकर्ता म्हणून आज मोहोळची जनता पंढरपूरची सतरा गावं आणि उत्तरची चोवीस गावं माझ्याकडे आशेनं पाहत पाहताय